मराठा आरक्षणासाठी सरकारने हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या निर्णयाचा जीआर काढलेला आहे आणि त्याला आव्हान देण्यासाठी काही जण प्रयत्न करत असल्याची माहिती मिळताच मराठा आंदोलक गंगाधर काळकुटे यांनी सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट संभाजीनगर इथे खंडपीठात कॅव्हेट दाखल केली आहे. कारण हा जीआर रद्द करण्यासाठी कोणी कोर्टात जाऊ शकतं, अशा वेळी स्थगिती देण्यापूर्वी अथवा इतर कोणता निर्णय घेण्यापूर्वी न्यायालयानं आमची देखील बाजू ऐकून घ्यावी, यासाठी ही उपाययोजना केल्याचं गंगाधर काळकुटे यांनी सांगितलंय.
आम्ही हैदराबाद गॅजेटच्या संदर्भात कोणीतरी कोर्टात जाण्याचं वक्तव्य केल्यानंतर परवा दिवशी माननीय सुप्रीम कोर्ट नवी दिल्ली तसेच हायकोर्ट मुंबई हायकोर्ट खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे कॅव्हेट दाखल केला असून याद्वारे आम्ही माननीय कोर्टाला विनंती केली आहे की जो हैदराबाद गॅजेटच्या लागूसाठीचा जो जीआर काढलेला आहे माननीय राज्य सरकारने, त्या जीआरला स्थगिती देण्यापूर्वी किंवा त्यावर चर्चा करण्यापूर्वी किंवा तो जीआर रद्द करण्यापूर्वी किंवा याबाबत अशी काही तत्सम कारवाई करायची झाल्यास त्याबाबत सर्वप्रथम आम्हाला कळवण्यात यावं, आमचं मत विचारात घ्यावं.